जय दत्त गुरु म्हटलं.
जय दत्तगुरू.
नाव सांगा तुमचं.
संजय दिगंबर चन्नेकर,
अं, कुठून आलात?
नगर.
काय त्रास होत असेल तुम्हाला?
मला कमरेचा त्रास होता, मणक्याचा, आणि सायटिका होती.
हम्म. ओके. हां हां चालणं शक्य नव्हतं. यांची स्थिती कशी होती सर?
चालणं शक्य नाही.
द्या ना माईक, द्या त्यांची माईक.
चालताच येत नव्हतं, उचलून.
हे माझे मेवणे आहेत गणेश राऊत, यांनीच मला आणलं होतं.
यांची कशी स्थिती होती म्हटलं आले तेव्हा? तुम्ही सांगलं ना,
हो, चालताच येत नव्हतं, उचलून आणलं होतं गाडीमध्ये, उचलून आणलं होतं.
तुम्ही असं म- उचलून आणलं होतं टोळीमध्ये.
हो.
आता किती सेटिंग घ्यायची?
आता ही चौथी सेटिंग आहे.
चौथी. पण चौथी घ्यायची गरज नव्हती ना?
नव्हती घ्यायची, पण तीन सेटिंगमध्ये.
किती सेटिंग मध्ये ओके झाली साधारण? तीन सेटिंग मध्ये ओके झाले.
हो.
त्या त्यांच्याकडे आता सुद्धा काय दवाखाना केला सर याच्या आधी तुम्ही?
नगरला आहे ना दवाखान्यामध्ये दाखवलं होतं, पण डॉक्टर म्हणले ऑपरेशन करावं लागेल म्हणले.
ऑपरेशन करावं लागेल म्हटलं.
हो, त्याच्यानंतर हां मेडिसिन वगैरे खाल्ले.
ओके, मग मेडिसिन वगैरे खाल्ली असतील भरपूर. मग आता का- असं वाटतं का तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल म्हणून?
नाही नाही, आता काय आवश्यकता नाही.
असं तुम्ही ग्रुपला किती आले पेशंट?